मिरजेत मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. मिरज आणि पंचकोशीतील युवकांच्या हाताला रोजगार मिळावा आणि युवा उद्योजकांना कल्याणकारी योजनांचा लाभ मिळावा यासाठी माननीय मोहन वनखंडे सर युवा मंच यांच्या वतीने या रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं आहे. सदरचा रोजगार मेळावा दिनांक एकतीस मे रोजी सकाळी नऊ ते चार या वेळेत मिरजेतील शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे महाविद्यालय येथे होणार आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये दोन हजारहून अधिक पदांची भरती करण्याकरता प्रत्यक्ष मुलाखती होणार आहेत. यामध्ये Britannia, Tata, Bajaj, Sonalika, made India यांसारख्या बहुराष्ट्रीय कंपन्या व पंचवीस अधिक कंपन्यांचा सहभाग असणार आहे. या सर्व कंपन्यांचे एच आर अधिकारी प्रत्यक्ष मुलाखत घेण्यासाठी व तत्काळ नियुक्ती पत्र देण्यासाठी उपलब्ध असतील. तसेच मोहन वनखंडे सरांच्या वाढदिवसानिमित्त सेवासदन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत अँजिओग्राफी आणि मोफत ओपीडीमध्ये एकतीस मे ते सात जून दोन हजार पंचवीस रोजी गरजूंना रुग्णांना मोफत उपचार मिळणार आहेत. तर सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मिरज यांचे संयुक्त विद्यमानाने एकोणतीस, तीस व एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी अँजिओग्राफी, ईसीजी आणि समुपदेशन मोफत सेवा मिळणार आहे. दिनांक दोन जून रोजी शासकीय रुग्णालय मिरज येथे प्रत्येक वॉर्डमध्ये डिश टीव्हीसह टीव्ही युनिट प्रदान केले जाणार आहेत. आरग येथे धनगरी ढोल स्पर्धाचं आयोजन करण्यात आलं आहे.
शनिवारी एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मोहन वनखंडे युवा मंचच्या माध्यमातून काही असे सामाजिक कार्यक्रम आम्ही इथं आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मिळावा, नोकरी मिळावा हा A C S college doctor Bapuji Salunkhe महाविद्यालय मिरज येथे सकाळी नऊ ते चार या वेळेत आयोजित केलेला आहे. आणि या मेळाव्यामध्ये नोकरी देणाऱ्या पुणे, मुंबई, रांजणगाव, औरंगाबाद, कोल्हापूर, सांगली यातील जवळजवळ सत्तावीस कंपन्या अडीच हजार व्हेकन्सीज घेऊन आपल्या इथं मुलाखतीसाठी येत आहेत. मी आपल्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातल्या सर्व तरुण उद्योजकांना किंवा तरुण बेरोजगार आहेत की त्यांना नोकरीची गरज आहे, अशा तरुणांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतोय. जे काही बेरोजगार आहेत आणि उद्योगाच्या शोधात आहेत अशांसाठी शासनाच्या माध्यमातून विविध जे महामंडळ आहेत त्या महामंडळांची जी कर्ज सुविधा किंवा असणारा अनुदानपर असणाऱ्या योजना या माहिती देण्यासाठी सांगली जिल्ह्यातून नऊ महामंडळाचे जे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल, महात्मा फुले महामंडळ असेल, चर्मोद्योग महामंडळ असेल, महिला महामंडळ असेल किंवा मौलाना आझाद महामंडळ असेल, अशा अनेक महामंडळ ही नऊच्या नऊ महामंडळ आपल्या या मेळाव्यामध्ये आपले स्टॉल लावून तरुणांना किंवा ज्यांचा उद्योग आहे त्यांना वाढवायचा आहे, त्यांना काही अशा फायनान्शियली सुविधा देण्यासाठी, माहिती देण्यासाठी येणार आहेत. आणि विविध तसे काही एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टीच्या मो मोफत सुविधा आपण सेवा सदन सिनर्जीच्या माध्यमातून घेतलेल्या आहेत. काही मित्रांनी माझ्या ढोलवादन स्पर्धा आरगमध्ये आयोजित केलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्या इथं सगळ्यात महत्त्वाचं की जी मिरजेची आरोग्य वाहिनी म्हटलं होतं, त्या मिरज सिव्हिल हॉस्पिटलला माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तिथल्या पेशंटला हॉलमध्ये पाह पाहण्यासाठी टी व्ही, दूरदर्शन संच आणि डिश या दहा टी व्ही आणि डिश देण्याचं नियोजन आमच्या मित्रमंडळींनी केलेलं आहे. असे थोडेसे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून हा माझा एकावन्नावा वाढदिवस साजरा करायचं नियोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व तरुणांना, नोकरी शोधत असणाऱ्या तरुणांना आणि उद्योगाच्या मध्ये फायनान्शियली उपलब्ध करून घेण्याच्या माध्यमात असणाऱ्या तरुणांना आवाहन करेन की आपण या रोजगार मेळाव्याला आणि असणाऱ्या उद्योग मेळाव्याला आपण भेट द्यावी, असं आपल्याला नम्रपणे आवाहन करतोय.